आता एक ताजी बातमी आपल्या समोर येते. नयना पुजारी बलात्कार आणि हत्या प्रकरणाच्या सुनावणीला पुण्याच्या sesion कोर्टात सुनावणी झाली आहे. त्यामुळे या तिघा नराधमांना निर्भयाच्या मारेकऱ्याप्रमाणेच फाशीची शिक्षा होणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. दरम्यान आपण निर्दोष असून या प्रकरणात अडकवण्यात आल्याचा दावा योगेश राऊतनं केलाय. तसंच आपल्याला लहान मुलगी असून कमीत कमी शिक्षा देण्याची याचनाही त्यानं कोर्टाकडे केली आहे. या प्रकरणी योगेश राऊतसह महेश ठाकूर आणि विश्वास कदम या नराधमांना कोर्टाने दोषी ठरवलंय. तर सरकारी वकिलांनी तिघांना फाशी देण्याची मागणी कोर्टासमोर केली आहे. काय आहे नयना पुजारी प्रकरण, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. 7 ऑक्टोबर 2009 रोजी नयनावर बलात्कार आणि तिची हत्या करण्यात आली होती. नयना ही सॉफ्टवेअर इंजिनियर होती. तिच्यावर अत्याचार करणाऱ्या चारही नराधमांना अटक करण्यात आली होती. महेश ठाकूर, योगेश राऊत, रोजी चौधरी आणि विश्वास कदम अशी नराधमांची नावे आहेत. 12 जानेवारी 2010ला चारही आरोपींवर आरोपपत्र दाखल करण्यात आलं होतं. 18 सप्टेंबर 2011 रोजी तुरुंगातून योगेश राऊतने पलायन केलं होतं आणि त्यानंतर त्यांना पुन्हा अटक करण्यात आली होती. सरकारी वकिलांची sesion कोर्टात मागणी केली आहे की नयनाच्या आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी. त्यामुळे या तिघा नराधमांना निर्भयाच्या मारेकऱ्याप्रमाणेच फाशीची शिक्षा होणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. दरम्यान आपण निर्दोष असून या प्रकरणात अडकवण्यात आल्याचा दावा योगेश राऊतने केलाय. याबाबत अधिक माहिती देण्यासाठी आमची रिपोर्टर अश्विनी सातवडोके आपल्यासोबत आहे. अश्विनी, काय सांगशील या प्रकाराबद्दल? आज नयनाच्या आरोपींना शिक्षा होणार आहे, याबद्दल काय अधिक माहिती देशील?
कालच या तिघांवरती आरोप निश्चिती जी आहे ती करण्यात आली होती. राकेश चौधरी हा जो यातला चौथा आरोपी आहे तो माफीचा साक्षीदार होता, त्यामुळे त्याला दोषमुक्त करण्यात आलेला आहे. आज सकाळी जेव्हा यांना कोर्टात हजर केलं त्यानंतर सुनावणी सुरू झाल्यावरती कोर्टानं या तिघांना काय म्हणायचं आहे का याची विचारणा केली. त्यावेळेस या प्रकरणातला मुख्य आरोपी जो आहे योगेश राऊत यानं आपल्याला या सगळ्या प्रकरणामध्ये अडकवलं आहे, मला लहान मुलं आहेत त्यामुळे माझी शिक्षा जी आहे ती कमी करावी अशी विनंती जी आहे ती कोर्टाला केली. तर तिघांवरती आरोप जे आहेत ते निश्चित करण्यात आलेले आहेत. तिघांचं म्हणणं जे आहे ते कोर्टाने ऐकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर दोन्ही पक्षांच्या वकिलांचं म्हणणं जे आहे त्यांची जी बाजू आहे ती सुद्धा कोर्टाने ऐकून घेतलेली आहे. थोड्याच वेळात कोर्ट आता या तिघांनाही या प्रकरणामध्ये शिक्षा देणार आहे, पण नेमकी काय शिक्षा देत आहे याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. निर्भया प्रकरणाचा नुकताच निकाल आलेला आहे, त्यामधल्या आरोपींना फाशी देण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे नयना पुजारी प्रकरणामध्ये सुद्धा आरोपींना फाशी देण्यात यावी अशी मागणी होते. मात्र या सगळ्या पार्श्वभूमीवरती कोर्ट काय शिक्षा सुनावतंय याकडेच आता सर्वांचं लक्ष लागलंय.
धन्यवाद अश्विनी, तू दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. नयना पुजारी बलात्कार आणि हत्या प्रकरणाच्या सुनावणीला पुण्याच्या sesion कोर्टात आज सुनावणी होणार आहे. त्यामुळे या तिघा नराधमांना निर्भयाच्या मारेकऱ्याप्रमाणेच फाशीची शिक्षा होणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. या दरम्यान मी निर्दोष असून या प्रकरणात मला अडकवण्यात आल्याचा दावा देखील आरोपी योगेश राऊतने केलाय. तसंच आपल्याला लहान मुलगी असल्यामुळे माझी शिक्षा कमीत कमी करावी अशी त्याने याचनाही कोर्टाकडे केली आहे. तर सरकारी वकिलांनी तिघांना फाशी देण्याची मागणी कोर्टासमोर केली आहे. निर्भया प्रकाराप्रमाणेच नयनाला न्याय मिळणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. या नराधमांना आज काय शिक्षा होणार याच्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. थोड्याच वेळात हा निर्णय कोर्ट सुनावणार आहे. 8 वर्षानंतर आरोपींना sesion कोर्टात काय शिक्षा होणार याची घोषणा केली जाईल.